पक्षावरची निष्ठा कायम ठेवणारी माणसं अजूनही या शहरामध्ये आहेत. असेच एक भाजपचे त्यावेळचे पदाधिकारी आणि आताचे हे सगळ्या प्रक्रियेमध्ये असणारे सन्माननीय बाळ पुराणिक माझ्यासोबत आहेत. नाट्यक्षेत्रामध्ये त्यांचं नाव आहे, स्वतःचा छोटासा उद्योगही त्या या ठिकाणी ते शहरामध्ये करतात आणि हे सगळं करत असताना ते भाजप पक्षाशी एकनिष्ठ आहेत आणि एकनिष्ठेने काम करतायत. नवीन जुना वाद या संदर्भात काही चर्चा आहेत, काय सांगाल पुराणिकजी? सावंतवाडी शहरामध्ये आता रणधुमाळी सुरू आहे. भाजपचा उमेदवार या ठिकाणी निवडून येणार की शिंदे सेनेचा की उबाठाचा, याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. नगरसेवक कोणाचे किती निवडून येतील याकडे सगळ्यांचं लक्ष असताना भारतीय जनता पार्टीचे जुने नवीन जे कार्यकर्ते आहेत ते एक दिलाने या ठिकाणी सक्रिय आहेत असं जरी दिसत असेल तर नेमकी फॅक्ट काय, काय सांगाल, असं आहे का?
नक्कीच हेमंतजी, आजच्या या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी जी आहे ही भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्यकर्ते, म्हणजे गेले 35 वर्ष मी राजकीयदृष्ट्या काम करत असताना भारतीय जनता पार्टीचंच काम करतो, पहिल्यापासून ज्याला बॉर्न भाजप कार्यकर्ता असं आपण म्हणू शकतो, असे माझ्यासारखे अनेक कार्यकर्ते की गेल्या अनेक वर्ष जे निष्ठेने काम करत आहेत, ही सर्व मंडळी, त्याचबरोबर नवीन मंडळी जी पक्षामध्ये आलेली आहेत हे सगळे नवीन कार्यकर्ते, या सगळेजण एक दिलाने आणि एक योग्य पद्धतीने नियोजन करून आज या सावंतवाडी नगर परिषदेची जी निवडणूक आहे या निवडणुकीच्या प्रचारामध्ये आज कार्यरत आहेत. काही जण प्रत्यक्ष काम करतायत, या सगळ्या प्रचार यंत्रणा राबवत आहेत. ह्याचं कारण हे आहे की पुण्यश्लोक बापूसाहेब महाराजांनी संस्थांचा जो कारभार या ठिकाणी केला, त्यांचं जे व्हिजन होतं, ज्या पद्धतीने त्यांनी या शहराची रचना केली आणि ज्याला महात्मा गांधींनी रामराज्य म्हणून ज्या शहराचा उल्लेख केला, ते रामराज्य जर आपल्याला पुन्हा सावंतवाडी शहरामध्ये आणायचं असेल तर त्याच्यासाठी भारतीय जनता पार्टीशिवाय अन्य दुसरा पर्याय नाही. कारण अनेक पर्याय आतापर्यंत आपण अनुभवले, त्यातून आपल्या सावंतवाडीची स्थिती काय झालेली आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तेच तेच मुद्दे मी पुन्हा या ठिकाणी रिपीट करत नाही, पण आपल्याला खऱ्या अर्थानं जे अभिप्रेत असलेलं रामराज्य सावंतवाडी शहरामध्ये आणायचं असेल तर भारतीय जनता पार्टीचंच या ठिकाणी नगराध्यक्ष आले पाहिजेत आणि त्याचबरोबर संपूर्ण पॅनल जे आहे हे भारतीय जनता पार्टीचं आलं पाहिजे. याचं कारण दुसरं असं आहे की आज देशामध्ये आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. महाराष्ट्रामध्ये सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. त्यामुळे साहजिकपणे जर नगर परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टीचा कारभार या ठिकाणी आला, सरकार जर आलं तर त्याचा निश्चितपणे फायदा सावंतवाडी शहराला होईल. आणि हा एक विचार डोक्यात ठेवून, कारण आता नाही तर पुन्हा कधीच अशी संधी मिळणार नाही आहे, तर त्यामुळे सगळे कार्यकर्ते इथे जुना नवा असा कोणत्याही प्रकारचा वाद नाही आहे किंवा काही नाही, सगळेजण एक दिलाने चांगल्या पद्धतीने काम करतायत. त्यामुळे कोणीही समजा या संदर्भात काही ठिकाणी असा प्रचार करण्याचा प्रयत्न किंवा संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय, तर माझा संपूर्ण सगळ्या सावंतवाडी वासियांना एक विनम्र असं आवाहन आहे की यावेळेला भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षा ज्या स्वतः एक उद्योजिका आहेत, उच्च शिक्षित आहेत, सुशिक्षित आहेत आणि ज्यांनी स्वतः आपला उद्योग उभारत असताना अनेकांना रोजगार दिलेला आहे, त्यामुळे भविष्यामध्ये सावंतवाडीमध्ये अनेक हातांना रोजगार मिळेल, एक डेव्हलपमेंट ज्याला म्हणतात, विकासाची एक नवी दिशा मिळेल. विकास म्हणजे काय याविषयीचे ज्यांच्या कल्पना स्पष्ट आहेत, बऱ्याच जणांना त्याच्या कल्पना स्पष्ट नसतात, नुसतंच विकास म्हटलं जातं, पण विकास म्हणजे काय असं जर विचारलं तर ते नेमकं सांगता येत नाही. पण ज्यांच्या विकासाच्या कल्पना स्पष्ट आहेत अशा श्रद्धा राणी भोसले ह्या नगराध्यक्ष होणं हे अत्यंत गरजेची गोष्ट आहे. आणि त्याबरोबर त्या नुसत्याच नगराध्यक्ष होऊन जमणार नाही, तर त्यांना सपोर्ट एक चांगला मिळण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे 20ही उमेदवार निवडून आले पाहिजेत. याच्यासाठी माझं विनम्र सगळ्यांना आवाहन आहे. सावंतवाडीतील सुज्ञ जनता आहे. आज ज्या काय सगळीकडे बातम्या येत असतात या सगळ्याचा कोणत्याही प्रकारचा परिणाम होऊ न देता अधिकाधिक सगळ्यांनी कमळ जे निशाणी आहे या सगळ्या प्रभागामध्ये आणि नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांना कमळ निशाणीवर सगळ्यांनी बटन दाबून भारतीय जनता पार्टीला विजयी करावं असं मी सगळ्यांना या ठिकाणी विनम्र असं आवाहन करतो.
पुराणिक या ठिकाणी एक महत्त्वाचा मुद्दा वारंवार प्रत्येक ठिकाणी उपस्थित केला, मग प्रेस असू दे, जाहीर सभा असू दे, तो म्हणजे राजघराणा. राजघराण्यावर होत असलेली टीका, या टीकेला उत्तर देण्यासाठी भाजप म्हणते की आम्ही टीकेला कोणाचे उत्तर देणार आहे, 2 तारीख नंतर आम्ही सगळ्यांची उत्तर देऊ. मात्र खरोखरच राजघराण्याचा या सावंतवाडीच्या विकासामध्ये किंवा सावंतवाडी शहराच्या ऊर्जित अवस्था जी आलेली आहे त्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे किंवा त्यांच्याकडून जे काही आतापर्यंत जमीन असेल किंवा इतर गोष्टींसाठी त्यांनी हातभार लावलेला आहे हे आपल्याला विसरता येणार नाही असं काही जणांचं म्हणणं आहे. नक्की तुमचं काय म्हणणं आहे? ही जी टीका होते त्या संदर्भात राजघराण्याचं नेमकी भूमिका या शहरासाठी काय आहे आणि पुढे काय असणार आहे, काय सांगाल?
नक्कीच सावंतवाडी शहर हे संस्थानकालीन शहर आहे आणि मला वाटतं सावंतवाडीतील जनता ही सुज्ञ जनता आहे. म्हणजे कोणीही जरी काही सांगितलं तरी हे सगळ्यांना माहिती आहे की सावंतवाडी शहर हे राजघराण्यानेच वसवलेलं आहे. आणि म्हणून ज्याचा मी उल्लेख सुरुवातीला केला की पुण्यश्लोक बापूसाहेब महाराज किंवा त्यापूर्वीपासून या सावंतवाडीचा जो विकास आहे याच्यामध्ये राजघराण्याचं फार मोठं योगदान आहे. याचे अनेक पुरावे आपल्याला मिळतीलच. त्यामुळे कोण टीका करतं, कोण काय बोलतं याच्याकडे जनता दुर्लक्ष करणार आहे, कारण जनतेला हे सगळं माहिती आहे आणि निश्चितपणे तोच वारसा श्रद्धा राणी पुढे चालवतील याविषयीचा सगळ्यांच्या मनामध्ये निश्चितपणे विश्वास आहे. कितीही जरी बातम्या आल्या, सोशल मीडियावर वेगवेगळ्या प्रकारच्या अफवा जरी उठवल्या गेल्या असल्या तरी जनता ही निश्चितपणे या सगळ्या गोष्टी माहीत असल्यामुळे मला खात्री आहे की राजघराण्याला निश्चितपणे सहकार्य करतील आणि भारतीय जनता आणि राजघराणं हे भारतीय जनता पार्टीचा उमेदवार असल्यामुळे या दोन्ही गोष्टी एक आहे. मुळात देशातील जनतेचा, राज्यातील जनतेचा, तसंच सावंतवाडीतील लोकांना सुद्धा हे माहिती आहे की सावंतवाडीमध्ये चांगल्या पद्धतीचा जर कारभार झाला पाहिजे, इथले अनैतिक धंदे बंद झाले पाहिजे, चांगलं स्वच्छ शहर जर निर्माण झालं पाहिजे तर भारतीय जनता पार्टीशिवाय पर्याय नाही आहे. त्यामुळे निश्चितपणे मला ही खात्री वाटते की सावंतवाडी शहरातील सर्व नागरिक हे भारतीय जनता पार्टीला निश्चितपणे सहकार्य करतील.
या ठिकाणी आपण पाहिलं की शेवटचे 2 ते 3 दिवस शिल्लक आहेत आणि भारतीय जनता पार्टीबरोबर इतरही पक्ष आपापल्या परीनं आपला उमेदवार निवडून येण्यासाठी प्रयत्न करतात. मात्र भारतीय जनता पार्टीच या ठिकाणी काय गरजेची आहे किंवा त्यांचाच उमेदवार का निवडून आला पाहिजे, त्यांचं पूर्ण पॅनल नगरसेवकांचा का निवडून आलं पाहिजे, याची थोडक्यात या ठिकाणी आम्हाला माहिती पुराणिक यांनी दिली. आणि आता भविष्यात म्हणजे 3 तारीखला, अजून 2 ते 3 दिवसाचा अवधी आहे आणि 3 तारीखला खऱ्या अर्थाने चित्र स्पष्ट होईल की नगराध्यक्ष म्हणून कोण विराजमान होणार. भाजप पक्षाचे असतील, शिंदे सेनेचे असतील, उबाठाचे असतील किंवा अन्य अपेक्ष किंवा अन्य पक्षाचे जे उमेदवार आहेत, कोण निवडून येणार हे 3 तारखेला स्पष्ट होईल. मात्र पुराणिकांनी आवाहन केलंय की राजघराण्याचं असलेलं योगदान आणि ज्या उमेदवार आहेत श्रद्धा राजे भोसले, त्या स्वतः एक चांगले उद्योजिका आहेत, त्यांनी स्वतःचा एक व्यवसाय निर्माण केलेला आहे, त्यामुळे रोजगार यापुढे ते निर्माण करू शकते, त्यांच्यामध्ये एवढे स्किल आहे आणि राजघराण्यानं या शहरासाठी केलेलं योगदान हे विसरता येणार नाही आणि सावंतवाडीची जनता ही सुज्ञ आहे, त्यामुळे नक्कीच योग्य ते निर्णय आणि योग्य ते बटन दाबून योग्य त्या उमेदवाराला नक्की निवडून देतील अशी अपेक्षा आहे. कॅमेरामॅन रोशन केरकरसह हेमंत मराठे, Hello Sindhudurg, सावंतवाडी.